ओबीसी नेते laxman hake यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आली आहे. हाके गेवराईमध्ये दाखल होताच आमदार विजयसिंह पंडित यांचे कार्यकर्ते आक्रमक झाले. पंडित समर्थक आणि हाके समर्थकांमध्ये जोरदार घोषणाबाजी सुद्धा झाली. आरक्षणावरून जरांगेंना हाकेंनी विरोध केला आणि या सगळ्यानंतर आता हा नवा राडा Beed मध्ये होतोय. Beed च्या गेवराईमध्ये हाके पोहोचले आणि त्यानंतर पंडित समर्थक आक्रमक झाले. पंडित समर्थकांनी हाकेंची गाडी फोडलेली आहे. आपले प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिकचे तपशील त्यांच्याकडून घेऊ. उदय, प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्यासोबत आहेत. उदय, काय नेमका हा सगळा प्रकार घडलेला आहे? या वादाला नेमकी पार्श्वभूमी काय?
आपण जर पाहिलं तर 2 दिवसापूर्वी laxman hake यांच्या उपस्थितीमध्ये Beed मध्ये बैठक झाली होती आणि या बैठकीच्या वेळी laxman hake यांनी विजयसिंह पंडित असतील, खासदार बजरंग सोनवणे असतील, संदीप क्षीरसागर असतील, सोळंके असतील यांच्यावर गंभीर आरोप केले होते. तसेच जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा हे सगळे नेते देत आहेत, तसेच रसद पुरवत आहेत असा देखील आरोप केला होता. त्यानंतर पासून हाकेंच्या विरोधात विजयसिंह पंडित यांचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. सकाळी ज्या ठिकाणी त्या laxman hake यांच्या पुतळ्याचे दहन देखील करण्यात आले होते. त्यानंतर हाके हे मी गेवराईला येतोय अशी सोशल मीडियात पोस्ट देखील हाके यांनी केली होती आणि आज गेवराई येथील वडगाव ढोकमध्ये हाके यांची सभा आहे आणि त्या सभेच्या निमित्ताने ते गेवराई शहरात आता संध्याकाळी दाखल झाले. या दरम्यान हाके आणि विजयसिंह पंडित यांचे कार्यकर्ते समोरासमोर आले होते. पोलिसांनी खबरदारीचा उपाय म्हणून काही कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले होते, परंतु तरी देखील या ठिकाणी मोठा जमाव जमला होता आणि त्या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी देखील होत होती. पोलिसांनी प्रसंगावधान राखत त्या ठिकाणाहून हाके यांना पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच ठिकाणी पंडित यांचे कार्यकर्ते देखील आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. काही भागात या ठिकाणी दगडफेक देखील झाली आहे. त्यानंतर हाके यांच्या समर्थकांनी देखील बचावासाठी काही पावित्र्य घेतला होता. एकंदरीत या ठिकाणी गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती, परंतु पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत हा प्रकार टाळलेला आहे. परंतु Beed जिल्ह्यात जर बघितलं आपण तर मराठा असेल, ओबीसी असेल, आरक्षणावरून वातावरण हे आता ढवळत चाललंय आणि मोठे राजकीय आरोप प्रत्यारोप देखील होत आहेत आणि त्याच्यातून या घटना होत आहेत. एकंदरीतच आता कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो का अशी देखील परिस्थिती Beed मध्ये निर्माण झाली आहे. परंतु आता आगामी होणाऱ्या सभेच्या विषयी पोलीस काय भूमिका घेतात आणि ही सभा होते का हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
उदय, या सभेसंदर्भात आता हाकेंची भूमिका काय? हाके ठाम आहेत या घटनेनंतर सुद्धा सभा घेण्यावर?
नक्कीच आपण जर हाके यांची भूमिका जर पाहिली तर हाके हे स्वतःहून त्यांनी सोशल मीडियात पोस्ट केली होती आणि मी स्वतः गेवराईमध्ये येतोय असं त्यांनी आव्हान एक प्रकारे विजयसिंह पंडित यांच्या समर्थकांना दिलं होतं आणि त्यानंतर गेवराईतील मुख्य चौकात हा सगळा जमाव जमला होता. आता त्यानंतर गेवराई शहरापासूनच जवळ असलेल्या वडगाव ढोक या ठिकाणी हाके यांची ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात जाहीर सभा होणार आहे आणि या सभेच्या ठिकाणी आता हाके काय पावित्र्य घेतात, पोलीस त्यांच्या सभेला परवानगी देतात का, ही सभा कशा पद्धतीने होतं हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. परंतु आपण जर पाहिलं तर जरांगे पाटील यांची Beed मध्ये कालच इशारा बैठक झाली होती आणि त्यानंतर हाके देखील आता Beed मध्ये दाखल झाले आहेत. मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा हा Beed मध्ये गेल्या काही महिन्यांपासून तापत आहे आणि त्या पार्श्वभूमीवर हे दोन्ही नेते Beed मध्ये दाखल होत वेगवेगळी वक्तव्य करत असल्याने Beed जिल्ह्याचं एकंदरीत सामाजिक आणि राजकीय वातावरण ढवळून निघत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. विक्रांत.
अरे उदय, खरं तर ही दृश्य पाहता येत आहे, त्या दृश्यांमध्ये पाहू शकतो laxman hake हे त्या ठिकाणी पोहोचले आणि त्यानंतर हा सगळी तणावाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. laxman hake यांच्या गाडीवर सुद्धा त्यांचेच समर्थक, laxman हाकेंचे समर्थक उभे आहेत आणि तणावाची परिस्थिती, पोलीस सुद्धा आहेत त्या ठिकाणी. पोलिसांनी खरं तर परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. laxman hake यांची एक सभा सुद्धा गेवराईच्या जवळच एक पार पडणार आहे आणि त्या सभेसाठी म्हणून laxman hake गेवराईमध्ये आले होते. त्यांनी त्यापूर्वी सोशल मीडियावर पोस्ट सुद्धा केली होती की मी गेवराईमध्ये येतोय. त्यामुळे मग आता हा सगळा वाद निर्माण झालेला आहे. विजयसिंह पंडित यांचे कार्यकर्ते विरुद्ध laxman hake यांचे कार्यकर्ते यांच्यामध्ये जोरदार घोषणाबाजी सुद्धा झालेली आहे.